माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथे यशोदा अमूल पार्लरचे शानदार उद्घाटन, अनेक मान्यवरांची उपस्थिती. माडग्याळ, ता.जत, जिल्हा सांगली येथे महाशिवरात्रीनिमित्त मार्केट यार्ड रमाई कॉलनी येथे सुरू करण्यात आलेल्या अमूल पार्लरचे उद्घाटन सोहळ्यासाठी सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन लक्ष्मणराव गायकवाड, विद्यमान संचालक सिद्धेश्वर कोरे, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे उच्चस्तरीय समिती सदस्य सिकंदरभाई शेख आदी मान्यवरांच्या हस्ते पूजन करून या पार्लरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटन प्रसंगी माजी चेअरमन लक्ष्मण गायकवाड म्हणाले, अमूल आईस्क्रीम, चॉकलेट शौकीनासाठी माडग्याळ, तालुका जत येथे हे पार्लर सुरू झाले आहे. आईस्क्रीम, चॉकलेट व वेगवेगळे पदार्थ खव्यांना एक उत्तम सोय आपल्या गावामध्ये झाली आहे. त्यामुळे आपणास गावामध्ये उन्हाळ्यात आस्वाद घेण्याची सोय झाली आहे. यावेळी शिक्षक बँकेचे संघ शाखा सल्लागार एम. आर. माळी, प्रकाश माळी, गावित गुरुजी, पिराप्पा आयवळे, श्रीशैल माळी, संजय लोहार यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रोप्रायटर काटे म्हणाले, आमचे दुकान यशोदा कोल्ड्रिंक्स आईच्या नावाने सुरू करण्यात आले आहे. अमूल पार्लरच्या आईस्क्रीमशिवाय बिस्किटे, चॉकलेट, मिल्कशेक, बटर, ज्यूस आदी उपलब्ध असून अमूल प्रोडक्ट हे ब्रँड प्रोडक्ट असून याचा लाभ माडग्याळ व परिसरातील नागरिकांनी घ्यावा, असे आवाहन काटे यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.